आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित योग संगमात नोंदणी करणाऱ्यांची संख्या दहा लाखांच्या वर. आषाढी वारी आणि योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम. भारताच्या मातीत हजारो वर्षांपासून सहकाराची भावना आहे असं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू. भारत आणि इंग्लंड यांच्यात तेंडुलकर अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिका आजपासून सुरू होणार. आणि ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं निधन. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उद्या एकवीस जूनला साजरा होणार आहे. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या मुख्य समारंभामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी योग प्रात्यक्षिकांमध्ये सहभागी घेणार आहेत. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं देशभरातल्या शंभर पर्यटन स्थळांवर योग दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर इथं योग दिनाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम उद्या सकाळी बीबी का मकबरा परिसरात होणार आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी योग ही एक जीवनशैली आहे असं सांगत योगाभ्यासाचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याचं आवाहन केलं आहे.
आयुष मंत्रालयाच्या वतीने मी आवाहन करतो की योगाला आपल्या जीवनाचा हिस्सा बनवा, आपल्या कुटुंबासोबत, समाजासोबत योगाचा आनंद घ्या आणि पंतप्रधानाच्या फिट इंडिया आणि निरोगी भारत या संकल्पनाला साकार करूया. चला, योगाच्या या यात्रेत सहभागी होऊन निरोगी आणि सशक्त भारत घडूया.
दरम्यान उद्याच्या विशाल योग संगम कार्यक्रमासाठी देशविदेशातून नोंदणी करणाऱ्या योग अभ्यासकांची संख्या दहा लाखांच्या पुढे गेली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त देशभरात विविध संस्था संघटनाही सामूहिक योग प्रात्यक्षिकं सादर करणार आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या उद्या योग दिनी पुण्यात मुक्कामी आहेत. या निमित्ताने राज्य सरकारच्या पुढाकाराने भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या उपक्रमात वारकरी, विद्यार्थी, योग अभ्यासक असे साधारण दहा लाख साधक योग साधना करणार आहेत. सांगलीमध्येही उद्या सकाळी भक्तियोग हा अनोखा उपक्रम साजरा होणार आहे. यामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यात एकाच वेळेस एकाच तालावरती म्हणजे वारकरी तालावरती योगासनं करण्यात येणार आहेत. नाशिक जिल्ह्यातही योग दिनानिमित्त महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठानं भव्य योग जनजागृती सत्राचं आयोजन केलं आहे. लातूर इथं योग दिनाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जिल्हा क्रीडा संकुलात साडे सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. नांदेड इथं पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर, धाराशिव इथं श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलातल्या बॅडमिंटन हॉलमध्ये तर बीड इथं जिल्हा क्रीडा संकुलात योग दिनाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. सकाळच्या सत्रात होणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
नाशिकच्या सायकल क्लबने सुरू केलेल्या नाशिक ते पंढरपूर तीनशे साठ किलोमीटर पर्यावरण संवर्धन सायकल वारीचं यंदा तेरावं वर्ष आहे. या वारीला आज सकाळी नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान इथे विठ्ठलाच्या आरतीनं प्रारंभ झाला. त्यावेळी नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष हरीश बेंजल यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केंद्रीय संचार ब्युरो आणि परभणी सायकलर्सच्या वतीनं जागतिक आयोग योग दिनानिमित्त सायकल वारी आजपासून परभणीतून रवाना झाली. परभणी सायकलर्स वारीचं हे सातवं वर्ष असून या वारीत आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व आणि जनजागृती करण्यात येणार आहे. ही वारी परभणी ते पंढरपूर हे तीनशे किलोमीटरचं अंतर दोन दिवसात पार करणार आहे. यंदा रत्नागिरीतून प्रथमच पंढरपूरला सायकल वारी निघाली आहे. आज सकाळी रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिरातून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे नऊ सायकलिस्ट पंढरपूर वारीसाठी रवाना झाले. रत्नागिरी ते पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास हे सायकल वारकरी दोन दिवसात पूर्ण करणार आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचं आज पुण्यात आगमन होणार आहे. या पालख्यांच्या स्वागतासाठी पुण्यनगरी सज्ज झाली आहे. पुणे जिल्हा प्रशासन आणि पुणे महापालिकेतर्फे वारकऱ्यांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पालख्यांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यातले विविध सव्वीस रस्ते वेगवेगळ्या वेळेत वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येतील. आषाढी वारीसाठी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीनं आज सकाळी बेलापूरहून राहुरीकडे प्रस्थान केलं. या पालखी सोहळ्यात साठ हजारांहून अधिक वारकरी सहभागी झाले आहेत. मुक्ताईनगर इथल्या संत श्री मुक्ताबाईंची पालखी बीड जिल्ह्यात असून आज गढी इथल्या भवानी मंदिर परिसरात पालखीचा रिंगण सोहळा होणार आहे. येत्या सहा जुलै रोजी आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा साजरा होणार असून मंदिर समितीने वारकरी भाविकांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. यावर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी पदस्पर्श दर्शनासाठी मंदिर समितीने विशेष सोय केली आहे. सुमारे पस्तीस हजार भाविक दर्शनासाठी रांगेत उभे राहू शकतील असा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. शिवाय भाविकांना पिण्याचं पाणी, चहा आणि जेवणाची सोय केली आहे, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावर्षी आषाढी वारीसाठी सुमारे पंधरा ते सोळा लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. संयुक्त राष्ट्रांतर्फे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आज साजरं होत असलं तरी भारताच्या मातीत हजारो वर्षांपासून सहकाराची भावना आहे. विश्वकल्याणाची भावना भारताच्या नसानसात आहे आणि हाच सहकाराचा मंत्र आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज केलं. आंतरराष्ट्रीय सहकार्य वर्षाच्या निमित्ताने आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज मुंबईत बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात शेतीचं उत्पन्न वाढवणं, शेतीशी संलग्न विविध उद्योगांद्वारे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं तसंच शाश्वत शेतीद्वारे निसर्गाचा समतोल राखणं यासाठी आणलेल्या विविध योजनांचा उल्लेख शिवराज सिंग चौहान यांनी केला. या योजनांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. देशाची अन्न सुरक्षा अबाधित राखणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, देशवासियांना पोषणयुक्त आहार देणं आणि पृथ्वीचं हित जपणं ही सरकारसमोरची प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. धरणगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करून पन्नास खाटांचं अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय उभारण्याच्या कामाचा प्रारंभ फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील होते. याप्रसंगी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, इतर लोकप्रतिनिधी आणि विविध विभागांचे अधिकारी तसंच मान्यवर उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एआयआर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
कुछ लोग सोचते हैं योग के लिए फ्लेक्सिबिलिटी चाहिए, लेकिन फ्लेक्सिबिलिटी तो सोच में होनी चाहिए ना। ना कोई बंधन, ना कोई बॉडी टाइप। बचपन हो या पचपन, व्हील चेयर हो या वर्क फ्रॉम होम, योग सबका हक है।
योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है।
आइए इस इक्कीस जून हम सब हिस्सा बने अंतर्राष्ट्रीय योग दिवस का और करें स्ट्रेच एंड चिल योग के साथ।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू झाली. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांनी आज सकाळी नाथुलामधून जाणाऱ्या छत्तीस यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या तुकडीत त्रेचाळीस ते एकोणसत्तर वर्ष वयोगटातले सदस्य असून त्यात तेरा महिला आहेत. ही तुकडी अकरा ते बारा दिवसात यात्रा पूर्ण करून गंगटोकला परत येईल. नाथुला खिंडीच्या दुसऱ्या टोकाला चीनच्या अधिकाऱ्यांनी यात्रेकरूंचं स्वागत केलं. तिबेटच्या स्वायत्त प्रदेशातली कैलास मानसरोवर यात्रा पाच वर्षांच्या कालावधीनंतर यंदा होत आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातला तेंडुलकर अँडरसन चषकाच्या पहिल्या सामन्यांच्या मालिकेतली पहिली क्रिकेट कसोटी मालिका कसोटी सामना आज इंग्लंडमधल्या हेडिंग्ले लीड्स इथं होणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. या सामन्यात नाणेफेक जिंकून इंग्लंडनं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. नवनियुक्त भारतीय कर्णधार शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ खेळणार आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं काल निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. उमदं देखणं व्यक्तिमत्व आणि प्रभावी आवाज याच्या जोरावर त्यांनी रंगमंच, दूरचित्रवाणी आणि रुपेरी पडद्यावर अनेक भूमिका रंगवल्या. लेखन, दिग्दर्शन क्षेत्रातही त्यांनी काम केलं. शिवाय संगीतातही त्यांची रुची होती. प्रसिद्ध अभिनेत्री रीमा लागू यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. नंतर ते विभक्तही झाले. त्या दोघांची भूमिका असलेली आपलं बुवा असं आहे हे नाटक खूप गाजलं होतं. विवेक लागू यांच्या पार्थिवावर आज मुंबईत अंतिम संस्कार करण्यात आले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित योगसंगमात नोंदी नोंदणी करणाऱ्यांची संख्या दहा लाखांच्या वर. आषाढी वारी आणि योग दिनानिमित्त विविध कार्यक्रम. भारताच्या मातीत हजारो वर्षांपासून सहकाराची भावना आहे असं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू. भारत आणि इंग्लंड यांच्यात तेंडुलकर अँडरसन चषक क्रिकेट कसोटी मालिका आजपासून सुरू होणार. आणि ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.